मित्रांनो आज आपण होळीवरचा पहिल्याच दिवसाने, दिवसाने, दिवसाने पहिल्याच मित्रांनो जाली मारायला सुरुवात करतो मित्रांनो वारा बघित तुम्ही बघितला असाल तर भरपूर असा वारा आहे त्या वाऱ्यात देखील आपण आता शेनशाची जाली मित्रांनो मारतो पर्यावर आहे तो शितीचा आहे माझा मित्र आणि माग होडी तर माझा भाऊ आणि साईटला भावेश आहे आणि जे आहे तो व्हिडिओ काढतो मित्रांनो आणि मी हे ती वर्षी टाकतो तर चला शेनशाची जाळी आहे ना पूर्ण आपण टाकून घेऊ तीन शेनशाची जाळी आहेत तीन शेनशाची जाळी टाकून घेऊ मित्रांनो आणि वारा अस कितीही असला तरी आपण आता सोड मासेमारी करणारच मित्रांनो तर मित्रांनो आज आपण ही जाळी मारून घेऊ आणि त्याच्यानंतर जाऊ ते म्हणजे जा घरी आणि येऊ ते दुपारी नंतर मित्रांनो पालवाला झाली आणि बघू आज आपल्याला किती सोड भेटते तो सर्वात पहिले म्हणजे आपण आता झाली मारू आणि जाऊ ते म्हणजे झाली मारून घरी आली बघा प्रकारे जाते ती एकदम नवीन कोरा मित्रांनो आता शेणशाह आपण बनवलाय हो आणि शेणशाच पण झाली तर मित्रांनो पहिलाच दिवस आहे म्हणजे नवीन शेणशा टाकलेला आहे गणेश पाटील यांनी और परशुराम पाडेल यांनी पहिलाच मूर्त पहिलाच मूर्त शेनशाचा आता बघू शकता आपण उद्या सकाळी पालवाला येऊ काय भेटते बघूया मित्रांनो आपण जे मगाशी दुपारी मित्रांनो झालं टाकली होती हे आता आपण पाल वाला समोर गोडी घेऊन आपली लगेच मित्रांनो पहिला दिवस आहे बघू आपण गेलो दुपारी झाली मारून मित्रांनो अंगोळ अंगोर करून आले घरी त्यात आले तुमची जाली हा आई असेल ना कावऱ्याला असेल

त्यानं बरेच प्रकारची मच्छी लागली धोमर मुंगीर यांच्या नंतर भरपूर अशी मच्छी लागते अरे पहिला फोन टाकतो कारण पहिला ताला येतो आपल्याला आपल्याला घेते इथे दाखवा जरी हवा का ना काढते

तो हेटला ठेवतो उडताना

दो एक दोन आणि तीन का तीन डोल्याच्या तीन डोले असतात बरोबर आणत दा फोटो काढत कर त्यावर फक्त दाबले पण निघालाय की नाही माहित नाही हेटला तर आहे दाबलेला आता काय निघालाय का नाही माहित हा दाखव काय सूट 이 사람은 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 이

आता मंदिर नको पहिले मंदिरांसाठी नको नाही पार करते सतच मिलेले एकच गेच हटू जा

चार शेटचे टाकले दोन शेंड परि आपल्याला दोन शेक्शन गावले ते कमीत कमी आहे दोन साईक बघत काढत हरकत पडू मित्रांनो आजचा आवडला तुझ्या लक्की राईक शेअर आणि सबस्क्राईब करा